हा फोन आला वाटतं म्हातारीचा.
आला ह्याच्या बायकोचा आला.
हा तर ह्यांच्या बायकोचा फोन तुमच्याकडे कसं काय आला?
ह्याने ठेवला खिशात सकाळी माझ्या.
असं आहे वय.
गावातली ती कंबळी गेल्या वर्षी लग्न झालेली, कुणावर लाईन हाणती?
माझ्यावर तर नाही बाबा.
अरे तुझ्यावर लाईन हाणाय तिला काय पिसाळलेलं कुत्रं चावलंय वय.
अहो दुसऱ्याला बुड्ढा म्हणताय, स्वतःच्या तोंडात दात राहिला का ते बघा आधी. आणि दिलवाले तुमचं आयुष्य ना लोकांना नाव उठून येतच गेलं. अहो स्वतःचं थोबाड बघा, फसवून तुम्हाला बायको मिळाली.
नवीनच लग्न झालतं आणि मांजर पायात सारखं लुडबुड लुडबुड करत होत. असा राग आला, धरलं मांजर आणि खानदेशी बेताडावर आपटलं.
काय सांगताय?
तसला सीन बघून बायको तवा बसण्याची घाबरली. अजूनपर्यंत बायको आपल्या नादी लागत नाही.
अरे ज्यांना बायका नांदवा येणार त्यांना बायका भेटतात, आणि ज्यांना खरोखर संसार करायचा आहे त्यांना कोण पुरी देणार? अरे पेताड खाताड्यांना पुरी देतात, आणि जी चांगली पोरं आहेत, निर्व्यसनी आहेत, कर्तृत्वदार आहेत, त्यांना कोण पुरी देणार?
जाऊ नका बरं का.
नाही नाही,
आता पळत जातो आणि लगेच माघारी येतो.
असं कसं जाईल का गाणं?
नाना thank you बरं का.
अहो, वहिनी पाणी काय देत आहे? विष आहे का विष?
काय झालं एवढं भाऊजी?
अरे जा! तुझ्यासारखी 56 अशी दुमते तिमते केल्यात. हा अरे गुप्तीच होती असा मर्द.
या हो, बघा.
नको नको नको.
प्रीती, हे प्रीती, हे माझ्या प्रीतीच्या फुला, काय सांगू तुला, अरे लोक बघत्यात मला.
अहो वहिनी तुम्ही करून केलं, पण ही म्हातारा डोंगर कशाला केला नवरा? माझ्यासारखं तरला बाण होता ना.
आता र चल चल मेरे संग चल.
तुझे
ए म्हाताऱ्याला एवढं नको, ही घे काहीतरी खा, भूक लागली असेल सकाळी सकाळी.
जावा जावा, तमाशा बघू नका, चला काम करा. अरे जावा की काम करा की. हा जत्रा भरली वर हे आलाय, लोकाला मारलं की कसा आनंद होतो या. हा
काय झालंय ही बी काहीच कळना, रडती बी आणि भांडती बी.
मित्रांनो आता रडायचं नाही, आता लढायचं.
हे घे मोबाईल आणि कर डोंबाळा. आता तुला जास्त मी नाही सांगायची गरज, बरोबर ना?